अगं माय थकाय तरी काय झालंय तरण्याला? अगं मी म्हातारी तुमच्या बरोबर आहे की.
अहो आई, थकाना
हा.
किती मजा.
झाला, फक्त दम लागायलाय.
हा, मला तर घाम ये नाही, पळायला तरी काहीच होईना.
मग व्हिडिओ मध्ये बघितलेले हो की घोड्याची पागा.
घाम आला.
ठीक आहे.
हा, पुणे दरवाजातून पुढे गेले की लागली एक खोदकाम. हे खोदकाम पुणे दरवाजापेक्षाही प्राचीन आहे. वास्तविक हे पाण्याचे टाके असावे, ह्याच्या मधोमध खांब आहेत आणि
एकदा आतमध्ये जाऊन यायचं का?
इकडं
बाहेरचे पाणी आत येऊ नये, येऊन मिसळू नये यासाठी बाजूने कठडे खोदलेले. इथे पाणी आणि या खोदकामाची उंची घोडा उभा राहून तिथे एवढी सुद्धा ह्याच्यामध्ये ही घोड्याची पागा.
Oh my God.
भाऊ बघा, आमचं लेकरू सुद्धा किती लागलं हे करायला. खुश झालंय का ना Shinh gad ला आल्यावर आमचा शंख करा ज्युनियर संघात तर एवढा खुश झालाय.
आता त्याच्या बापाला आवडत आहे, मग लेकाला का नाही आवडायचं रे?
हा, मग इथं घोड्याची पागा बघा आलोय त्याला घोड्याची पागा बघा इथं कसा आवाज खणकत आहे घोड्याच्या पागे.
बर बर बर.
हा, इसको बोलते हैं घोडे की पागा.
खरंच की बाय पाणी हाय ह्याच्यात. हा.
डेंजर नाही हो.
कसं आहे, कसं केलं असेल कार्यक्रम? बघा, आपल्या Shinh gad वर आल्यानंतर आपल्याला नाश्त्या पाण्यासाठी चहाची एवढी व्यवस्था इथल्या लोकांनी केलेली आहे. हॉटेलही चांगलं सुंदर पद्धतीचं.
हो, पण आपल्याला इथे नको थांबायचं. ए, तिथे चला, तिथे मी बघायला घेते खेळायला. पाणी असेल का त्यांचं ते?
ते पाणी साठवायचं असणार आहे मला. इथे हे घ्यायचंय, गॉगल घ्यायचा तुला.
कसला माझा नंबर त्या गोगल मला असला घेता.
तिथं दुर्बीण हाय, कुठं दोघ जण फिरायला जाते ते बघाय भेटतंय तुम्हाला ती घ्या बरं.
आज बघ इथं काय घालून तर घर काय
आई तुला नानाला बघायचं असलं ना धनेगावचं तर बघ तिथं
नानाला बघायचं झालं की लेकायला.
नानाला बघायचं असलं तुला इथून तर तिथून बी दुर्बीन बी आहे, टपक्यास नाना दिसते तुला.
दुर्बीण आहे बघ. हा
होय बघू.
हा जाणतो जाण. हो हो आईचे इकडे आई घालून बघू दे मला.
हा.
थांब.
हो, आपल्याला किचन घ्यायचं बरं का सर, मोठ्या
ए, तिकडे बघ.
मग सगळं निळं दिसायला की.
गाडीच्या चावीला किचन घ्यायचे.
हा?
ए थांब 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 थांब, आईला चुकीचा घातला की ग.
<laughs>
अरे येड्याच्या हाता वाडा द्याव नका.
हा, छान छान, आता आता लय छान आहे.
हा आता नाना तुला बघून काय ना तिकडे नुसत्या उड्या हातात हात हात.
आता
हो, लय उड्या मारते तर. हे सगळं कसं दिसायले पांढरं पांढरं दिसायले सर.
तुमची नेहमी हे बात आहे.
हा.
तुमच्या भाषेवर मी ओळखलं बरं का.
हा.
एक फोटो काढा ना त्यांना बाहेर पाठव.
मला थांब
नाना घरी आहे तर कोण म्हणतंय?
युट्यूबला असतात सारखे.
ना ना घरी ना
नाना घरी राहिले की.
हा, एक फोटो काढ ना माझा.
नाही आले.
नाना नाही तर ना आले. हा.
नाही नाही, मी आजीला ना आवाजावर मी इथनं झोपलेले पाहिलं.
होय.
आजींना काय रील वर घेतलंय का?
हो, रील्स असतात त्यांच्या.
मोठे स्टार आहेत ते महाराष्ट्रामधले.
हो का?
12 लाख सबस्क्रायबर आहेत.
हा.
12 लाख सबस्क्रायबर.
युट्यूबला.
बाबा बा, आम्ही येतो की फोटो काढायला, थांबा.
या या.
या या या.
काढा ना एक फोटो माझा, त्यांच्या मोबाईलवर पाठवून द्या.
जाम थांबा इथे.
आपल्या काय की काढती. मी एवढा वेळ मग
दर दर काढते, घ्या आमचा फोटो. ये ग मनीषा.
ए, ते वहिनीकडे दे ना.
बरं, यांचा काढा पहिले, नंतर आम्ही काढू.
हो, चालतं.
हे बॉटल पण दी माग.
काय बनवतात आजींचे रील?
हा, चला काढला.
आजींचे खूप रील्स आहेत.
ओके.
काय
आम्ही सारखे पाहतो.
व्हिडिओ असते.
फॅमिली असतात हिच्या.
काय बनवतात व्हिडिओ?
आता ही काय, आता जी बोलता हीच बोलता.
हो का?
हा.
मी
घरगुती नॅचरल.
घरगुती सगळं.
झोपल्या होत्या त्यांच्या, फक्त भाषेवर
चांगलं बोलतात.
कॉमेडी करतात का?
उठले इथनं.
हा.
एक ऐकवा ना मला जरा.
हा, बीड.
आई, मला लग्न करायचे.
कशाला लग्न करायचंय रे? काम नाही, धंदा नाही, पैसा नाही, पाणी नाही, भिकार भाजग्या लग्नच कराय निघालाच.
नाही नाही, मला करायचेच.
उठ नाही तर साबणच फेकून हाणीन.
थांबा, आमचं घ्या.
ए, त्यांना पण घ्या रे व्हिडिओ मध्ये. ए, अलीकडे अलीकडे मॅडम.
हा, मला व्हिडिओ मध्ये घ्या.
अलीकडे.
चालू आहे, दोन दोन व्हिडिओ चालू आहे इथं.
बरं बोला आजी, बोला.
हा, आता बोला.
काय करता आजी तुम्ही?
आता काय करता आम्ही? शेतीतले काम धंदे करता, घरगुती काम.
अच्छा, मग हे रील्स बनवण्याचं कसं डोक्यात आलं एकदम?
हा. आता हे काय असं, आता हे पोरग आहे ना माझं, हे करतय ना.
हा, अच्छा,
मग ही एक सवाल बोलला की आम्ही 10 सवाल पुढचे बोलताव, मग ते होत राहत या.
रील होत राहतात का?
हा.
अच्छा, आवडलं का गॉगल आवडलं?
आता हे काय घालून ठेवलंय कुणाला ठाऊ. येड्याच्या हाती वाडा दिलं म्हणल्यावर घाम बी आला सगळं त्याला.
सबस्क्राईब.
ह्या दोन असतात,
चाल चला, ओके, धन्यवाद, चला.
हा, चला.
ह्या दोघी असतात.
चला चला, thank you thank you.
ही असतात ना छोट्या छोट्या पिल्ल्या पिल्ल्या.
हा, ही बी असते, ही बी असते, हे दोन्ही बी असते आता.
काय घेऊन चालायचं रे तुझ्या काहीतरी एक वस्तू घे आता चल.
तुम्ही काढा की आमच्या मोबाईलवर फोटो येतील. मी नाही, हे ते इकडे जातील.
त्यांच्याकडेच जातील.
नाही, हे दुर्कट येते, असं काढायला पाहिजे. असं आहे की असं काढ. निघून येते ना, तेव्हा चार दिवस.
आयडिया केली का?
हा,
हा हा.
भारी भारी.
आपला Sangha Marathi manus नावानं चॅनल आहे युट्यूबला, तुम्ही
हो का?
हा, त्यांना म्हणलं ना.
बघू शकता.
आम्ही फक्त आम्हाला युट्यूब
आम्हाला युट्यूबचं करमतच नाही.
धन्यवाद धन्यवाद.
काय नाही घ्यायचं, भिंगरी घ्यायची.
कसली?
खेळ आहे मला.
काय म्हणलं आयडीचं नाव आहे?
ती काय म्हणते जादू, काय घ्यायचं मला भिंगरी.
देऊ का तेवढीची मटकी द्या. ए, ते आधी आधी गाव.
दे त्याला मिठात भरून देऊ ना तोंडात टाकते.
तुला काय घ्यायचंय खायला? काय घ्यायचंय?
नग बाबा, काय आंबट तिंबट आहे.
हा
आता मा इथं एक वस्तू मागितली तर धावायला, तुम्हाला कशाला खायला मागाव? मग माझ्याकडे असं असतंय.
बघा, ही एक वाटी कितीला माहितीये का?
हा.
आपण त्यांना आणायला पण किती मेहनत आहे बिचारे, आपल्यासाठी एवढे इथे घेऊन बसतेत. तुम्हाला ह्याची जाणीव आहे का? त्यांना खाली एवढ्या खालून त्यांना इथपर्यंत घेऊन यावं लागतं आपल्यासाठी. मग आपण 10-5 रुपये त्यांना एक्स्ट्रा दिले तर काय वाईट आहे का?
आई का तुमच्या आवडतं खाद्य.
आई इकडे धर का तुला एक शेंगाची वाटे.
सध्या आईची आवडतं इकडे बघा.
ए आई, ए आई, ए धर तुला एक वाटे ही शेंगाची.
हा. काय काय आहे ते तेवढ्याला?
पोराला बोर घेते एक.
असू ते केवढ्याला
ते माजलेत की तिकडे.
पोरा बोर घेते त्यांना.
इथं येऊन आपण म्हणाल
आणि केवढं नियोजन बरं झालंय ह्या पेरू
आपल्याला सगळं आवडतीच आहे, पण आता इथं
तू तुला एकटीला
चिचा जे भेटते खालून आणायचं मग.
महागाईचं आहे ना सर बाबा, काय घ्यावा आणि काय खावा.
ते आधी बोर दे पोराला, त्या पोराला बोर.
हा बघा की हो, आता त्यांचा धंदा आहे, आपण बी घेणंच काम आहे. हा. हा.
मराठी बोलू नको त्या.
त्यामध्ये अडकलं.
हा का?
ओ ए ताई जरा बाजूला हो ग.
ही पण रील करते रील.
कोण ही पण आहे का? ये बाई तू पण जा.
इथं ये ना.
मीठ घेतलं कसं ए त्या बाळाला घ्यायचं काय घेऊ?
ती चष्मा कसला घेताय काय?
ते टाक.
ज्याची ज्याची दाढ दुखत नाही तर ते बर्फाचा गोळा.
हम्म.
चला इकडे लाल आहे गोड आहे, लाल आहे गोड आहे, उन्हाचा वैरी, उन्हाचा वैरी. इकडे 10 रुपयाला 2, 10 रुपयाला 2 गोळे. ते भारी.
आम्ही जेवण करून आलो.
चला तर.
लय बघायचंय अजून आपल्याला बघ.
म्हणजे प्लास्टिक न्यायला बंद आहे म्हणजे कशाला आणले काय घेऊन
इथं ठेवायचं.
मामा इथं लावा की काय सगळे.
चालतात माणसं सोबत.
इकडे आते तुला. श्रीनगर महापालिका Shinh gad किल्ला येथील नरवीर तानाजी मालुसरे समाधी स्थळाचे व स्वराज्य शिल्पांचे लोकार्पण सोहळा ठेवला असतो.
बघा आमचं आडनाव कसं घेतात मिसळ आमचे भाऊ मुळी बघू.
चला मिसळ कुठे होती नव्हती भाऊ. ते इकडे काय हे लावा. अच्छा इथं लावा.
हे तिथं कसलं भाऊ आहे खाली भाऊ.
चला चला.
चला मग. आपला तर काय नाही, सारखा गोंधळच असतोय बय.
बघा इकडे हे.
किती भारी आहे ग मग.
बाई बाबा माझा हात गेला की.
कसं आहे नंतर
काय खतरा आहे ग.
हो भाऊ हो.
का असं बघितलेलं जमा ना.
शांततेनं बघायचं, फक्त आनंद घ्यायचा.
नाही नाही तुला नाही,
तुम्हाला हे बघून एवढं भारी वाटायला लागले, मग त्या काळात तर कसं वाटत असेल?
हम्म.
तुला नाही का माहिती ते दुसऱ्या लोकांना आहे, राहू दे. तुला नाही. हो बघ. ई, ई, ई.
आधी काढा आणि मग बघा.
बघ हे काय आहे? ओके, याला काय म्हणतात आई?
गोपन.
गोपन. हे भाला. आणि हे बघ, बंदूक पाहिजे काय बंदूक कशा. चला पुढे या.
नाही पोरवाले ते घेतले ना.
बोलता बोला जरा तुमचा व्हिडिओ. तुमचा व्हिडिओ आम्ही यात बघितला.